कोल्हापूर कॅन्सर सेंटरमध्ये आज आधुनिक पेट सीटी स्कॅन मशीनचं उद्घाटन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. कॅन्सरविरुद्धच्या लढाईत हे तंत्रज्ञान रुग्णांसाठी दिशादर्शक ठरेल, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. कोल्हापूर कॅन्सर सेंटर इथं कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिका यांच्या संयुक्त विद्यमानं पेट सीटी स्कॅन मशीनची सुविधा सुरू करण्यात आली आहे. या अत्याधुनिक यंत्राचं उद्घाटन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झालं. यावेळी बोलताना आबिटकर म्हणाले की कोल्हापूर कॅन्सर सेंटर हे केवळ एक आरोग्य केंद्र नसून आरोग्य मंदिर आहे. पेट सिटी स्कॅनच्या उपलब्धतेमुळे रुग्णांना त्वरित निदान आणि अचूक उपचार मिळण्याचा मार्ग सुकर होईल. डॉक्टर सूरज पवार यांनी सांगितलं की या यंत्राद्वारे पश्चिम महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक आणि गोवा इथल्या रुग्णांनाही लाभ होणार आहे. त्वरित निदानामुळे उपचार अधिक प्रभावीपणे करता येणार आहे. डॉक्टर राजेंद्र कुलकर्णी यांनी सांगितलं की या सुविधेमुळे रुग्णांना आता पुणे, मुंबईला जाण्याची गरज राहणार नाही. कोल्हापूरमध्येच जागतिक दर्जाची सेवा उपलब्ध झाली आहे. कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर संदीप पाटील यांनी आभार मानत सांगितलं की कोल्हापूर कॅन्सर सेंटर आणि रुग्णांमधील जिव्हाळ्याचं नातंच नव्या उपक्रमांना प्रेरणा देत आहे. याप्रसंगी डॉक्टर रेश्मा पवार, डॉक्टर शरद टोपकर, डॉक्टर योगेश अनाप, डॉक्टर पराग वाटवे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.